दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार हे गुन्हेगाराच्या शोधात पेट्रोलिंग करीत असताना त्यांना पोलीस ठाणे प्रतापनगर हद्दीत जयताळा रोड, हिंदनगर एक्सप्रेस ब्रिज नावाचे कुरिअर ऑफिससमोर सार्वजनिक रोडवर एका कारजवळील दोन व्यक्तींवर संशय आल्याने त्यांना थांबवून त्यांना विचारपूस करून त्यांच्याजवळील कुरिअरमधून घेतलेले पार्सल चेक केले असता त्यामध्ये 22 किलो 710 ग्राम हिरव्या रंगाचा गांजा, ज्याची अंदाजे किंमत 4,54,200 रुपयाचा गांजा मिळून आल्याने त्यांना अधिक सखोल विचारपूस केली असता अजिंक्य नागदेवने, राहणार नागपूर, याच्या मदतीने अंमली पदार्थाची खरेदी विक्री करीत असल्याचे सांगितले. आरोपीचे हे कृत्य NDPS ॲक्टनुसार होत असल्याने आरोपी करण दीपक पोतीवाल व शाहरुख खान करीम खान, दोन्ही आरोपी राहणार नागपूर, यांना अटक करून यांच्याजवळून 22 किलो 710 ग्राम गांजा, तीन मोबाईल फोन व फोर्ड कंपनीची कार असा एकूण 6,54,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोन्ही आरोपींना मुद्देमालासह पुढील कार्यवाही कामी प्रतापनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पाहिजे आरोपी अजिंक्य नागदेवने चा शोध घेत आहे.